आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. Solapur Lok Sabha मतदारसंघामध्ये आता प्रचाराचे रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपल्यासोबत आहेत खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब. साहेब, पहिल्यांदा सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी नेमके कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीच्या सामोरे जाते?
भारतीय जनता पार्टी देशभरामध्ये फक्त एकच मुद्दा घेऊन निवडणूक लढवते, ते म्हणजे विकास. प्रधानमंत्री मोदीजींनी देशातल्या नागरिकांना शब्द दिलेला आहे, वचन दिलेलं आहे, गॅरंटी दिलेली आहे की 2027 सालीपर्यंत भारत हा जगातला अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आणणार आणि लोकांना राजकारणापेक्षा विकासाकडं पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा जास्त असतो, अधिक असतो. स्वतःचं भवितव्य, स्वतःचं भविष्य, मुलाबाळांचं भविष्य सुरक्षित करणं ही लोकांची भावना असती. ते या सरकारनं, स्थिर सरकारनं दिलेलं असल्यामुळं देशातल्या सर्व नागरिकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवत ठरवलेलं आहे. त्यामुळं इतर कोणी कुठलेही पक्ष, इंडिया आघाडी काही जरी म्हणत असले तरी या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं आणि NDAचं सरकार येईल याची मला खात्री आहे.
पण विरोधक तर वारंवार हा आरोप करतायत की मोदीजींनी शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठलंही काम केलेलं नाही, मोदीजींच्या सरकारमध्ये शेतकरी आक्रोश करतोय, त्यांना काही मिळालेलं नाही.
नाही, हा विरोधकांचा रणनीतीचा भाग आहे. काँग्रेसनं 68 वर्ष या देशावर राज्य केल्यामुळं अफवा पसरवणं, खोटं बोलणं, परसेप्शन क्रिएट करणं हे काम काँग्रेसला चांगलं येतं आहे. परंतु वस्तुस्थिती पाहता आज जवळजवळ 30-35हून अधिक शेतमालाच्या गोष्टींना MSP ठरलेली आहे. साखर कारखान्याला, साखर उद्योगाला कधीही MSP नव्हती, साखर उद्योगाला MSP ठरलेलं आहे. इथेनॉलचे दर चांगले आहेत आणि शेतकऱ्याला जे जे पाहिजे ते देण्याचं काम करतं आहे सरकार. सहकाराच्या माध्यमातून आज अमित शाह साहेबांनी सहकार खातं सांभाळल्यापासून देशामध्ये सहकार खात्याला ऊर्जा अवस्था आणण्याचं काम केलं आहे. आणि हे सगळं करत असताना PM किसान सन्मान निधीसुद्धा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकार 6,000 रुपये. यापूर्वी काँग्रेसच्या कालावधीमध्ये असं कधी झालं होतं का? काँग्रेसच्या कालावधीमध्ये आपण सगळे भ्रष्टाचाराचे आकडे पाहिले, 2G घोटाळा, 3G घोटाळा, हजारो लाखो करोडचा घोटाळा या देशातल्या लोकांनी पाहिला आणि म्हणून लोकांनी देश मोदींच्या हातामध्ये दिला. या 10 वर्षामध्ये मोदींच्या सरकारवर एक नया पैशाचा, भ्रष्टाचाराचा किंवा घोटाळ्याचा डाग पडला नाही. हेच खरं म्हणजे या सरकारचं यश आहे म्हणावं लागेल.
धैर्यशील मोहिते पाटील माढा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करतायत. तुतारी हातात घेऊन शरद पवार साहेबांच्या पक्षातून उमेदवारी जाहीर करतायत आणि त्यांची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी बाळदादांनी असं आवाहन केलं होतं की सोलापूर, माढा आणि बारामती हे तिन्ही भाजपचे उमेदवार जे आहेत सीट जाणार आहेत, पडणार आहेत.
नाही, या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे देशातल्या नागरिकांनी हा देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे हे निश्चित केलेलं आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हे लोकांनी निश्चित केलेलं आहे. यावेळी 400 खासदार निवडून द्यायचं हे लोकांनी निश्चित केलेलं आहे. त्यामुळं विरोधक किंवा अन्य आघाडीचे किंवा अन्य पक्षाचे लोक काय बोलतात याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही. हे जे 400 खासदार येणार आहेत त्यामध्ये कोल्हापूर, माढा, सातारा, बारामती, सोलापूर, सांगली हे सगळे खासदार हे इंडिया आघाडीचे निवडून येतील याचा मला विश्वास आहे.
सांगलीमध्ये जी महाविकास आघाडीचे उमेदवारांवरून रणधुमाळी चालू आहे एकमेकातच त्यांच्या त्यांच्यात, काय सांगाल?
खरं म्हणजे या सगळ्याकडे मी म्हणजे विनोद म्हणून पाहावं लागतं. या सांगलीच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही पाहिलं असेल की शिवसेनेनं तिथला उमेदवार घोषित केला. दुसऱ्या दिवशीपासून काँग्रेसचे सगळे नेते तिथं म्हणजे आंदोलन भूमिकेमध्ये आले आणि ते रोज वक्तव्य करत होते की संयमानं वागूया, संयमानं वागूया. दुसरीकडे शिवसेनेचे नेते म्हणत होते तुम्हाला परिणाम भोगावे लागतील, तुम्हाला महाराष्ट्रभर आम्ही सोडणार नाही. आणि झालं तिसरंच. आता सुद्धा शिवसेनेच्या या सगळ्या भूमिकेवर शिवसेना ठाम राहिली. काँग्रेसचे नेते दिल्लीमध्ये गेले, तिथं त्यांना मान खाली घालावी लागली आणि अजून सुद्धा ते म्हणतायत की काँग्रेसचे नेते की शिवसेनेने विचार करावा. हे सगळं हास्यास्पद आहे. सांगलीची जी जागा आहे, भाजपचे आमचे तिथले विद्यमान खासदार संजय काका दोन वेळा चांगल्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. यावेळी तर एकतर्फी म्हणजे शिवसेनेचं काय त्यामध्ये त्या मतदारसंघामध्ये किती नेटवर्क आहे मला माहिती नाही, परंतु भाजप आणि आता नाराज झालेली काँग्रेस सुद्धा ही सगळी भाजपच्या पाठीशी उभं राहील असं मला वाटतं.
नानाभाऊ पटोले यांचा अपघात झाला परवा आणि त्यांनी असा आरोप केला की हा घातपात आहे, काय सांगाल?
नाही, याचा तपास व्हायला पाहिजे. जर ते म्हणत असतील जाणीवपूर्वक कुणी केला असेल की कुणाच्या बाबतीत होऊ नये, ते विरोधी पक्षाचे असू दे, आमच्या पक्षाचे असू दे, अशा पद्धतीनं जर काही घटना त्यांना शंका वाटत असेल तर त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, सोलापूरमध्ये बिडी घरकुल एवढं मोठं बिडी घरकुलचा एवढा मोठा प्रकल्प परवा नरेंद्र मोदीजींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं, त्यावेळी सगळे झालं आणि हा खरं तर आडम मास्तरांचा ड्रीम प्रोजेक्ट होता आणि तो पूर्ण झाला आहे, तरीही आडम मास्तर सध्या काँग्रेस बरोबर आहे.
नाही, हे बघा, हे लोकशाहीचं हेच तर म्हणजे लोकशाहीमध्ये हेच महत्त्वाचं आहे की लोकांना स्वातंत्र्य आहे तुम्ही कोणासोबत जायचं. तो प्रकल्प करण्यामध्ये मोदीजींनी किती मोठं सहकार्य केलं आहे किंवा मोदींचा किंवा या सरकारचा त्यामध्ये किती मोठा सहभाग आहे हे नागरिकांना माहिती आहे. आज आडम मास्तर जरी काँग्रेसबरोबर गेले असले तरी ते 30,000 घरांमध्ये राहणारे जे लोक आहेत ते भाजपबरोबर राहतील याचा मला विश्वास आहे.
नक्की. हे होते खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक आणि सोलापूरच्या जी भाजपची सीट आहे त्याच्या विजयाची त्यांना खात्री वाटत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.